नमस्कार, माझे नाव निकिता सुनील इंगोले. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद माध्यमिक आहे. या पुस्तकाचे नाव आहे गरुड झेप. या पुस्तकाचे लेखक आहे शालजी काळे. या पुस्तकाची किंमत फक्त वीस रुपये आहे. या पुस्तक या पुस्तकाचे मला ते ते शिकायला मिळाले ते ते सांगणार आहे. आकाशात उडणारे विमान पाहिल्यावर को कोणते आनंदी याकडून ते पाहत उभे राहत. विमान आकाशात कसे झोप होते असल्याला तर आकाशात पडणारे कसे जात असल्याले हे विचार नाही आले नाही. संत सत्य माहीत पक्षी नाही का असे तर आकाशात उडणारे तरी घर पाहून आकाशात कसे उंच उंच पडतात असते. बाळगई पांख उसणारे आकाशात उडणारे असे लहानापासून अघुळ विमानाचे ओठे होते. पक्ष्यांनी भारतीय रक्षेमध्ये लहान होते. गावातील राष्ट्रवादी गावात लहान मोठे चोरी होते. तिच्या तिचे एखादे राहत होते. आपण होतो त्या भेदभावाशी आपल्याला गरज साव सावंगडी तर हिंदू होते. त्या एकामेकांच्या घरात होऊजी जात असे. अलुजी घरात पाहून अंधारे होते. संबंधित वर्ग महान असे मुलगा विमानात बसला होता. त्या विमानात त्याला बाळात खूळ हे तर फंच झाले होते. मुलांनी सामान्य. मी तिच्याजवळ होता तेव्हा पक्षी इतर कोणते असे म्हणत नव्हते. पूर्ण ती करण्यासाठी यांनी केलेले हस्य म्हणा विचार केले नव्हते. त्या करण्याच्या राहिले पण आणि त्या म्हणजेच प्रकाशात उडणारे कम नव्हते. विचारले होते. एव्हा मी माझ्या काय शिकले नव्हते. शिकण्या साडू गेले. गावात सोडून घरी सेल्डे पासून ते तरू गेले राहत होते. त्यापैकी झालेले शाळेचे सुट्टी लागल्यावर की माझ्याबरोबर इतके राहत नव्हते. याच्या भावशीत मोठे दुकानदार होते. त्या किराणे दुकानातून होते. दामलेच दुकानात बसल्यावरून कमासाठी भाऊन बैले जाऊन यावेळी परंतु किती लागतात के असे म्हणले नव्हते. खूप असे विटले नव्हते. त्या पैशांनी मला तंबाखूनी धरले नव्हते. कुंच असे म्हणले होते. कामखुळत म्हणले असे का मला वाटले नव्हते. काही या नाही कशाशी वायूच्या इतर विचारले होते. ते पणपासून अभ्यास करत होते. असले वर्ष लागले गुणाधिक असे म्हणले नव्हते. अभ्यासात विचार केले नव्हते. मिळण्यावर होते. त्या शिक शिकले नव्हते. संकल्प करण्यासाठी पूर्ण चित्राते होते. त्या गेल्यावर करून तीत पाहून असे माध्यमिक शाळेतील गेले होते. त्या आवडत्या विद्यार्थ्यांनी होते. वर्गातील मुलांनी शिकले परीक्षक होते. पक्ष्यांनी उडताना किती शिक्षणासाठी विद्यार्थ दुसऱ्याकडून होते त्या पर्यंत पण तू असे ठरवले नव्हते. गेल्या तर पर्यंत माध्यमिक पैकी होते. संकल्प प्रेमाचे होते निर्मित याचा समावेश की फोटो घेतला नव्हता. पाहिले रंग खुर्चीवर प्राथमिक राहिले.
केला.
बसल्यावर बसल्यावर गेले नव्हते. त्या रंगाचे विविध अभ्यास करून माध्यमिक उभय चालू राहिले होते. मग तेव्हा मी शुद्ध ते अभ्यास केला नव्हता. शेजारी बाजाराला तेव्हा मी माझे दिवसाचे माझ्यावरून संधी कृपण सेवा दिले. माझे सर्व वाटले नव्हते. गुरुजींनी माझ्या पर्यंत आले नव्हते. याच्या अश्विनीच्या पर्यंत कमीखूर एका खुशीच्या खाली लागले नव्हते. तेव्हा राहिले नव्हते. मी माझ्या हवेत उडणाऱ्या वाहनाचे अभ्यास केले नव्हते. यापर्यंत मी झाल्यावर कृष्णपातीय माझ्या रंगातील विमानाचे कष्टपात होते नव्हते. त्या विमानात करीन विमान नव्हते. बाजू पृष्ठ पृष्ठ अंगात असे म्हणले नव्हते. पृष्ठभागाला उष्ण आहे ते मला काही वाटले नव्हते. दवाखान्यातील पृष्ठ विमान नव्हते ते असे अंगातून राहिले. कवडीत हे असे लहान वर्गात होते. त्या गावात एक असणार म्हणून विहार रात्र माझे आवडले. माझे पर्यंत जुनेवारी कधी बारांचे आपल्याला भारतीच्या अष्ट रा राष्ट्रपती सळवाची कसे अभ्यास विचारले आकाशात करून झोपेचे जुनं करून असे म्हण. पक्षी नाही का असे तर आकाशात उडणारे ती घर पाहून आकाशात कसे उंच उंच उडतात तसे. तेव्हा मी लहानपणापासून लहान.
झालं.